काल या ठिकाणी आमच्या सारंगवाडी या गावी अशी दुर्दैवी घटना घडलेली आहे, कारण की या प्रशासनाच्या हलगर्जीपणामुळे काल आमच्या या ठिकाणी या शिरड शहापूरहून सायंकाळी त्यांची मुलगी आणि दोन व्यक्ती त्याला इकडे घेऊन येत होते, कारण की त्या ठिकाणी अ, खाली नदीला भरपूर पूर आल्यामुळे त्यांनी पर्यायी रस्ता म्हणून या ठिकाणी या अ, घर जवळ पडते, त्यामुळे या ठिकाणी ते मुलीला घेऊन येत होते. त्यामुळे त्यांचा या ठिकाणी या पाण्यामध्ये प्रवाहामध्ये तोल सांभाळता आला नाही आणि तिघेही त्या खाली प्रवाहामध्ये नाल्यामध्ये अडकून पडले आणि त्यापैकी एक जण काल संध्याकाळी आम्हाला सापडला आणि दुसरा एक सकाळी आला आणि मुलीचा हा त्या पुरामध्ये दुर्दैवी मृत्यू झाला. आणि याला सर्वस्वी म्हणजे प्रशासन जबाबदार आहे, कारण की आमच्या समाजामध्ये या इकडे लोहरा रोडला एकही पूल नाही बरोबर, त्यामुळे ही झालेली हानी आहे ते सर्व प्रशासन आणि राजकीय लोक याला जबाबदार आहेत. केवळ हे राजकीय लोक आमच्या मताचा वापर करतात आणि कोणतीही काही योजना द्यायची म्हणलं, कोणता विकास करायचा म्हणला तर आमच्या वाडीला फिरकून पाहत नाही. जाणून बुजून आमच्या आदिवासी समाजावर हा अन्याय आहे, कारण की ही कालची जी आमची चिमुकुली जे गेलेली आहे चिमुकुली या हलगर्जीपणामुळे गेले, कारण की जर आम्हाला जर पूल असता मोठा तर कालची ही चिमुकली गेली नसती, आज ह्या चिमुकलीचा जीव वाचला असता, पुलावून घरी लोक आले असते सर्व. कारण की या या प्रशासनाच्या आम्ही वेळोवेळी यांना सांगून जिल्हा परिषद मेंबर असो, पंचायत समिती मेंबर असो की आमदार असो, खासदार असो, फक्त आम्हाला मतदान मागण्यापुरते आमच्या गावाला येतात, कारण की कुठलीही झालं फक्त मतदानापुरते आमच्याकडे येतात, कारण की त्याला माहित आहे आदिवासी समाज आहे, कुठं जाणार नाही, आमचाच आहे असं म्हणून सर्वजण येतात आणि संपूर्ण मतदानापुरतं, आणि काही घटना घडली तरच इकडे येतात, तोपर्यंत कोणाची समस्या सोडत नाही. कारण की सारंगवाडी व गवलेवाडी या दोन्ही गावचे विद्यार्थी शाळेला ये जा करतात. अशा दोन तीन नद्या आडव्या आहेत, आमचे विद्यार्थी तिथं शाळेला जातात, पण याची कोणीही काळजी घेत नाही. सर्व प्रशासनाला विनंती करतो की आमचं सर्वजणाचे प्रश्न सोडावे, कारण की या ठिकाणी जीवन मरणाचा धोका आहे, कारण की एक आमच्या चिमुकल्याचा जीव गेलाच, कारण की प्रशासनाच्या हलगर्जीपणामुळे. त्यामुळे प्रशासनाने आम्हाला तात्काळ सिरट ते वाडी या ठिकाणावर तीन पुलाची आवश्यकता आहे, कारण की हे तीन पूल एक आव लय जरुरीचे आहेत, कारण की मागच्या वेळेस बी एक लोहऱ्याची एक आमची बाई या ठिकाणी पडली होती, त्या खड्ड्यामध्ये पाणी साचून. शंकर आकमार यांच्या शेताच्या बाजूलाच एक खड्डा आहे, माजी पंचायत समिती मेंबर आणि जिल्हा परिषद मेंबर तर गावाकडे फिरकून पाहत नाहीत, काय चालू आहे काय नाही, फक्त त्यांनी मतदान.